त्र्यंबकेश्वर येथील गुड मॉर्निंग क्रिकेट क्लब आयोजित देवराज प्रीमियर लीगमध्ये आर.डी फाउंडेशन क्रिकेट या संघाने आपल्या पहिल्या सामन्यात विजयी सलामी दिली असून या संघाने पहिल्या सामन्यापासूनच या क्रिकेट स्पर्धेमध्ये आपला दबदबा कायम राखला असून येणाऱ्या काळामध्ये हा संघ नक्कीच अंतिम फेरीत पोहोचून अंतिम सामना जिंकून हा चषक आपल्या नावावर करून एक नवा इतिहास रचेल. आर.डी फाउंडेशन क्रिकेट या संघाचे मालक राहुल धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघ अधिक मजबूतीने खेळत असून राहुल धात्रक हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सहभागी असून त्यांच्या माध्यमातून अनेक गोरगरीब नागरिकांच्या समस्या सोडवल्या जात असून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा संघ या स्पर्धेमध्ये विजयाकडे वाटचाल करत आहे. या संघामध्ये योगेश खोडे, निलेश पवार, त्याचप्रमाणे या संघाचे आयकॉन पंकज वड थोरात, शुभम सर्वज, रोहित आव्हाड, उमेश गमे, अल्फा शेख, अरुण मेढे, जयराम बदादे, रोहित गमे, किरण महाले, नयन महाले, नामदेव बोडके, विकास बोडके, अशोक बदादे, बाळू लहांगे, योगेश खोडे, सैसा उजे, जयराम मधे, पवन जाधव हे सर्व उत्कृष्ट खेळाडू या क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रदर्शन करत आहेत.
वही श्रीमंत सहयोगी मुकाबला खेल रही है।
त्र्यंबकेश्वर 2025 या पर्वामध्ये आर.डी फाउंडेशन आणि या फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत, जे संघ मालक आहेत राहुल भाऊ धात्रक यांनी या ठिकाणी जी आर.डी फाउंडेशनची जी टीम आहे ती उत्तमरित्या या ठिकाणी त्यांनी निवडलेली आहे आणि सुरुवात ही त्याच पद्धतीने झालेली आहे.
सनराइजर्स हैदराबाद को रिप्रेजेंट किया करती है टीम ऑरेंज कलर की जर्सी में जब बल्लेबाजों से भरपूर। आरडी फाउंडेशन प्लीज रिक्वेस्ट है आप
यामध्ये आर.डी फाउंडेशनचे जे कर्णधार आहेत पंकज वड आणि त्यांना साथीदार सर्व टीम्स यांनी पहिल्याच मॅचमध्ये आपलं सुरुवात ही खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि नक्कीच शेवटपर्यंत एक चांगला परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न राहील असा मी विश्वास व्यक्त करतो.
सर, आपसे रिक्वेस्ट है, आप प्लीज कमेंट्री बॉक्स की ओर आए और अपना मैन ऑफ the match का जो अवार्ड है उसे स्वीकार करें। और अंपायर्स, आपसे रिक्वेस्ट है कि प्लीज आप मैच को ग्राउंड को दूसरे मैचेस के लिए रेडी रखें।
त्याचबरोबर या ठिकाणी जो 9-10 दिवस चालणारा जो क्रीडा महोत्सव आहे यामध्ये अतिशय सुंदर अशा आणि चांगल्या पद्धतीने टीमचं या ठिकाणी प्रदर्शन आपल्याला बघायला मिळतं आणि नक्कीच आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये या ठिकाणी ही जी प्रीमियर लीग चालू आहे ही नक्कीच याचं नाव मोठं होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
लाइव यहाँ पे जुड़े हुए हमारे प्रेक्षक इस समय काउंट बता देंगे कितने लोग हमारे साथ जुड़े हैं। 95।
धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.